आर्थिक व्यवहारातून एका जणास लोखंडी रॉड तलवारीने मारहाण करण्यात आली आहे. मागील आर्थिक व्यवहारातील झालेल्या वादाचा मनात राग धरून पाच जणांनी तरुणास शिवीगाळ दमदाटी करत लाकडी दांडके, तलवार, लोखंडी रॉड व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना शेंडी बायपास रस्त्यावरील द्वारकादास श्यामकुमार दुकानासमोर एकोणवीस जानेवारीला रात्री नऊच्या सुमारास घडली आहे. अविनाश मधुकर ठुबे याचे लक्ष्मण जगताप याच्याशी काही आर्थिक व्यवहार होते. या व्यवहारावरून त्यांच्यात किरकोळ वाद झाला. त्या वादाचा मनात राग धरून लक्ष्मण जगताप यांनी अविनाश ठुबे याच्याशी बोलताना फोन करून तुषार लक्ष्मण जगताप, किरण लक्ष्मण जगताप यांना बोलावले. त्या दोघांनी त्यांच्या इतर अनोळखी साथीदारांना घेऊन त्यांच्याकडे लाकडी दांडके, तलवार व लोखंडी रॉड असे हत्यार होते. तुषार जगताप यांनी अविनाश ठुबे यास शिवीगाळ करून दमदाटी केली व इतरांनी त्यांच्याकडील शस्त्राने ठुबे यास बेदम मारहाण केली. या मारहाणीत अविनाश ठुबे हा गंभीर जखमी झाला. त्यास घटनास्थळावरील नागरिकांनी रुग्णालयात नेले. या प्रकरणी एमआयडीसी पोलिसांनी अविनाश ठुबे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लक्ष्मण जगताप, तुषार जगताप, किरण जगताप व दोन अनोळखी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे पंधरा, एकशे अठरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, एकशे एक्क्याण्णव, तीनशे चोवीस अन्वये गुन्ह्याची नोंद केली आहे. अधिक तपास पोलीस हवालदार टेमकर हे करीत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.